आणि आज आपल्या ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्ताने भंतेजी धम्मदेशना देतील असे मी त्यांना विनंती.
समन्ता चक्रवालेषु अत्रा गच्छन्तु देवता. सद्धम्मं मुनिराजस्सं सुनन्तु सग्गमोखदं. धम्मसवनकालो अय्यं भदन्ता. धम्मसवनकालो अय्यं भदन्ता. परित्तधम्मसवनकालो अय्यं भदन्ता. विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा सद्धम्म तथागतांचा आर्य पावन पवित्र असा भिक्खू संघ या तीनही रत्नांना त्रिवार अभिवादन. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण. उपस्थित पूज्य भंतेजी यांना सुद्धा वंदन. त्याचप्रमाणे श्रद्धा संपन्न उपासक उपासिका तुमच्या प्रती मंगलमैत्री. आज Saket Buddha Vihar मध्ये ज्येष्ठ पौर्णिमेच्या अनुषंगाने श्रद्धावान उपासक उपासिका यांनी जो नियोजित कार्यक्रम ठरवलेला आहे त्या अनुषंगाने आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. प्रसंग जो आहे तर तो ज्येष्ठ पौर्णिमेचा आहे, त्यामुळे थोडक्यामध्ये ज्येष्ठ पौर्णिमेचं जे महत्त्व आहे तर ते आपण थोडंसं जाणून घेऊयात की ज्येष्ठ पौर्णिमेला काय महत्त्व आहे. तर बघत असताना की आज जी ज्येष्ठ पौर्णिमा आहे तर भगवान बुद्धाने जो पाचवा सप्ताह आहे, बुद्धत्व प्राप्तीच्या नंतरचा जो पाचवा सप्ताह आहे, तर तो अजपाल नावाचा जो वृक्ष आहे, अजपाल नावाचं जे झाड आहे, तर त्या झाडाखाली तो सप्ताह व्यतीत केलेला आहे. तर तेव्हा जी पौर्णिमा होती तर ती ज्येष्ठ पौर्णिमा आहे. भगवान बुद्धाने ज्ञान प्राप्तीच्या नंतर सात आठवड्यापर्यंत एकांतवासामध्ये राहून जी बोधी प्राप्त केलेली आहे, जे ज्ञान प्राप्त केलेलं आहे, तर त्याचं सुख जे आहे तर त्या सुखाचा अनुभव घेतलेला आहे. तर ती एक गाथा आहे ज्यामध्ये आपण म्हणत असतो की पठमंग बोधी पल्लंकं द्वितीयंचंग अनिमिसंग तृतीयंचंक मनंग सेठंग चतुर्थंग रत्नागरं पंचमं अजपालंच मुचलिंदेन छट्टमं सप्तमं राजायतनं वंदेतं मुनिसेवितं. तर जो पाचव्या नंबरचा पाचवा जो नंबर आहे, पाचवा जो क्रमांक आहे, पाचवा जो आठवडा आहे, तो तो भगवान बुद्धाने अजपाल नावाचा जो वृक्ष आहे तर त्या खाली राहून त्या बोधीचा जो आनंद आहे किंवा त्या बोधीचं जे सुख आहे तर ते भगवंतांनी तिथं उपभोगलेलं आहे, त्याचा आस्वाद घेतलेला आहे. तर ज्ञान प्राप्तीच्या नंतर पठमंग बोधी पल्लंकं म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये भगवान बुद्ध जे आहे तर ते डोळे लावून शांतपणे जेही ज्ञान प्राप्त केलेलं आहे, जी संबोधी प्राप्त केलेली आहे, तर त्याचं सुख भोगत होते, सुख त्याचा अनुभव घेत होते. आपल्याला जर सांगितलं की एक तासपर्यंत ध्यान करा, एक तासपर्यंत आपलं ध्यान जे आहे तर ते लागत नाही. त्या एका तासामध्ये आपण कितीतरी वेळा डोळे उघडतो. तर भगवान बुद्धाने काय काय केलेलं आहे की सात दिवसपर्यंत, एक आठवड्यापर्यंत भगवान बुद्धाने डोळे जे आहेत ते बंद ठेवून त्या बोधीचा आनंद घेतलेला आहे एक आठवडाभर. त्यानंतर द्वितीयंचंग अनिमिसंग, अनिमिसंग म्हणजे ज्या पापण्या आहेत, या ज्या पापण्या आहेत, तर दुसऱ्या आठवड्यामध्ये या पापण्या उघड्या ठेवून म्हणजे डोळे उघडे ठेवून भगवान बुद्धाने बोधी वृक्षाला बघितलेला आहे. आपण आपल्या पापण्या किती वेळ उघड्या ठेवू शकतो? नाही ठेवू शकत जास्त वेळ ना. कितीतरी वेळा आपल्या पापण्या ज्या आहेत त्या खालीवरी होतात, म्हणजे डोळे मिटतात. तर त्यामुळं दुसरा जो आठवडा आहे, दुसरा जो आठवडा आहे तर तो भगवान बुद्धाने डोळे उघडे ठेवून बोधिवृक्षाला बघितलेला आहे. तर उघड्या डोळ्यांनी एक आठवड्यापर्यंत बोधिवृक्षाला बघितलेला आहे. कशा प्रकारे बघितलेला आहे? अतिशय करुणामय चित्ताने बोधिवृक्षाला बघितलेला आहे.
म्हणून भगवंताच्या जे बोधीचे तरंग आहेत तर ते त्या बोधिवृक्षामध्ये उतरलेले आहेत. जसं की आजकाल आपण सगळ्याच पिंपळाच्या झाडांना काय म्हणतो? बोधिवृक्ष म्हणतो. तर ते सगळेच्या सगळे बोधिवृक्ष आहेत का? नाही. भगवान बुद्धाला जो ज्ञान प्राप्त झालेला आहे तर तो ज्या झाडाखाली ज्ञान प्राप्त झालेला आहे तर तोच बोधिवृक्ष आहे. कारण भगवान बुद्धाने त्याला करुणामय चित्ताने बघितल्यामुळे त्यामध्ये बोधीचे तरंग जे आहेत तर ते उतरलेले आहेत. त्यानंतर पठमंग बोधी पल्लंकं द्वितीयंचं अनिमिसं तृतीयं चंकमनंग सेठं. मग तिसऱ्या आठवड्यामध्ये भगवान बुद्धाने जर कधी तुम्ही बुद्धगयेला गेलात किंवा गेले जाऊन आले असाल तर तिथे चंक्रमण पथ जो आहे तर तो बनवलेला आहे. असे कमळाचे फुलं लावलेले आहेत एका बाजूने. तर तिथे काय केलेलं आहे, तिसऱ्या आठवड्यामध्ये भगवंतांनी चंक्रमण केलेलं आहे. म्हणजे जी चालण्याची साधना आहे, चालता चालता जी साधना करतात तर ती त्या ठिकाणी केलेली आहे. मग भगवान बुद्धाने बघितलं की डोळे लावल्याच्या नंतर संबोधी प्राप्त आहे का? तर डोळे लावल्याच्या नंतर संबोधी प्राप्त आहे. डोळे उघडे ठेवल्यावर संबोधी प्राप्त आहे का? तर हो, डोळे उघडे ठेवल्यावरही संबोधी प्राप्त आहे. चालताना संबोधी प्राप्त आहे का? तर हो, चालता चालताना सुद्धा काय आहे, ज्ञान प्राप्त आहे. त्यानंतर तृतीयं चंकमणं सेठं चतुर्थं रत्नागरं, रत्नागर नावाची तिथं जी जागा आहे तर त्या ठिकाणी भगवंतांनी चौथा आठवडा जो आहे तर तो व्यतीत केलेला आहे. त्यानंतर पाचवा आठवडा कुठे व्यतीत केलेला आहे? पंचमम अजपालंच. आणि तो पाचवा जो आठवडा आहे तर तो नेमका आज जी ज्येष्ठ पौर्णिमा आहे तर त्या दिवशी म्हणजे त्या आठवड्यामध्ये ती पौर्णिमा आलेली आहे. त्यामुळं आजच्या पौर्णिमेला विशेष असं महत्व आहे. बौद्ध धर्मामध्ये बघितलं तर बाराही महिन्याच्या ज्या बारा पौर्णिमा आहेत, बारा किंवा तेरा येतात, तर त्या सगळ्या पौर्णिमांना काय आहे, विशेष प्रकारचं महत्व आहे. भगवानांच्या जीवनातील सर्व महत्वाच्या घटना ह्या पौर्णिमेच्या दिवशी घडलेल्या आहेत. त्यानंतर आजचा आपला उपोसथ आहे, आज आपलं अष्टशील आहे. काल काही स्त्रियांनी उपवास धारण केलेला आहे. आजचा उपोसथ आहे. कालचा काय होता? कालचा उपवास होता, आजचा उपोसथ आहे. उपवास आणि उपोसथामध्ये फरक आहे. कालचा जो उपवास होता तो तो वडाच्या झाडाला फेऱ्या मारायचा होता, हा ना. ज्येष्ठ पौर्णिमेला काही संप्रदायाच्या स्त्रिया वडाच्या झाडाला फेऱ्या मारतात आणि म्हणतात की सात जन्म हा पती लाभला पाहिजे असं म्हणतात. दुसऱ्या दिवशी भांडण करतात. पण बौद्ध उपासिकांना तसं सांगितलेलं आहे का? नाही. काय सांगितलेलं आहे? अनित्यतेचा भाव जाणून कोणत्याही जन्मी कोणीही लाभलं तरी आपण काय करायचं आहे? शिलांचं पालन करायचं आहे, दान द्यायचं आहे आणि समाधीचा अभ्यास करायचा आहे, उपोसथ पालन करायचं आहे, असं शिकवलेलं आहे.
ज्या दिवशी सुजाताने भगवान बुद्धाला, जी सेनानी पुत्री सुजाता आहे, तिने भगवान बुद्धाला म्हणजे जे आधी बोधिसत्व होते सिद्धार्थ गौतमाला वडाच्या झाडाखाली बसलेले असताना काय दिलेलं आहे? खीर दिलेली आहे. तर ती कोणत्या पौर्णिमेला दिलेली आहे? ती आजच्याच पौर्णिमेला दिलेली आहे, ज्येष्ठ पौर्णिमेला दिलेली आहे. आणि मग त्या तो जो आपला उत्सव आहे, तो जो बौद्ध सण आहे, जो की सेनानी पुत्रीपासून त्याची सुरुवात झालेली आहे सुजातापासून, तर त्याचा अपभ्रंश केलेला आहे. आणि काय केलेलं आहे की सात जन्मी हाच पती लाभला पाहिजे म्हणून वडाच्या झाडाला फेऱ्या मारलेल्या आहेत. खरं पाहता वडाचं झाड जे आहे तर ते चोवीस तास ऑक्सिजनचा पुरवठा करतं. त्याच्या मागे एक दंतकथा आहे. एक पती पत्नी होते, पती पत्नी म्हणजे जोडी होती, दोघंही जंगलामध्ये काहीतरी लाकडं वगैरे आणण्यासाठी गेले होते. त्याचा नंतर अपभ्रंश झालेला आहे. तर तो जो व्यक्ती आहे, तो जो पुरुष आहे, तर त्याला श्वास घेण्याचा त्रास झाला असेल किंवा बीपीचा काही त्रास असेल, तर तो जेव्हा चक्कर येऊन पडला तेव्हा त्याची जी पत्नी आहे त्या पत्नीला माहित होतं की वडाचं झाड जे आहे तर ते सगळ्यात जास्त ऑक्सिजनचा पुरवठा करतं, म्हणून तिने आपल्या पतीला त्या झाडाखाली नेऊन ठेवलेलं आहे. आणि तिथं गेल्याच्या नंतर त्याला आराम पडला, म्हणून त्या गोष्टीचा असा अपभ्रंश केलेला आहे की सावित्री यमाच्या पाठीमागे गेली आणि पतीचे प्राण वापस घेऊन आली. तर मेलेला व्यक्ती कधी जिवंत होत नाही. हे काय आहे? निसर्गाच्या नियमाच्या विरुद्ध सांगितलेलं आहे. तर आजची जी पौर्णिमा आहे, आजच्या पौर्णिमेला सेनानी पुत्री जी आहे सुजाता, तिने सिद्धार्थ गौतमाला खीर दिली होती, त्यामुळे आजच्या पौर्णिमेला विशेष असं महत्व आहे. त्यानंतर अजून एक विशेष महत्व आहे म्हणजे आजच्या पौर्णिमेला भगवान बुद्धाने कपिल वस्तूमध्ये जाऊन जे महासमय नावाचं सुत्त आहे तर त्या महासमय नावाच्या सुत्ताचा पाठ केला होता. जर कधी तुम्ही महापरित्राण पाठाचं पुस्तक बघितलं तर त्यामध्ये महासमय नावाचं सुत्त आहे, ज्यामध्ये भगवान बुद्धाने चार आर्य सत्यांचं विस्तृतपणे असं वर्णन केलेलं आहे. जे कपिल वस्तूचे शाक्य आहेत तर त्यांना चार आर्य सत्य चांगल्या प्रकारे समजावेत म्हणून भगवान बुद्धाने कपिल वस्तूमध्ये चार आर्य सत्यांचा तो उलगडा केला होता आणि त्याला तेव्हापासून महासमय सुत्त असं म्हणलं जातं. म्हणून ही सुद्धा घटना पौर्णिमेच्या दिवशी घडल्यामुळे पौर्णिमेला विशेष असं महत्व आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट आहे की जे महामहिंद्र आहे म्हणजे सम्राट अशोकाचे सुपुत्र, तर आजच्या दिवशी आजच्या दिवशी म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी ते श्रीलंकेला धम्म प्रचार आणि प्रसारासाठी गेले होते. त्यांची जी बहीण आहे संघमित्रा, ती सुद्धा त्यांच्यासोबत गेली होती आणि आजच्या दिवशी तिने अनुराधपूरमध्ये जो बोधिवृक्ष आहे तर त्याचं रोपण केलेलं होतं. म्हणजे आजची जी पौर्णिमा आहे तर या पौर्णिमेला जवळपास बौद्ध धर्मातील चार ते पाच अशा विशेष महत्वाच्या घटना ज्या आहेत तर त्या घडलेल्या आहेत. त्यामुळं पौर्णिमेला बौद्ध धर्मामध्ये कोणत्या दृष्टीने महत्व आहे हे जाणून घ्यायचं आहे आणि तशा पद्धतीने साजरं करायचं आहे. जर आपण अंधश्रद्धेमध्ये राहून साजरं करत राहिलो, त्याप्रमाणे उत्सव करत राहिलो, तर मग आपण सुगतीला जात नाही, आपण दुर्गतीला जात असतो. भगवान बुद्धाने ज्या ज्या गोष्टी आपल्याला करण्यासाठी सांगितलेल्या आहेत, करणीय, त्या करायच्या आहेत. ज्या ज्या करण्यासाठी नाही सांगितल्या, अकरणीय, त्या त्या नाही करायच्या आहेत. उपासकांसाठी तीन महत्वाच्या गोष्टी, कोणकोणत्या तीन महत्वाच्या गोष्टी आहेत? दान, शील, समाधी. ह्या तीन गोष्टी उपासकांसाठी महत्वाच्या आहेत. तीन गोष्टी सोडून चौथी अन्य कोणतीही गोष्ट तुमच्यासाठी भगवान बुद्धाने सांगितलेली नाही. या तीन गोष्टी ज्या आहेत त्या अत्यंत महत्वाच्या आहेत. जसं की एका गाथेत म्हणतात, दानं ददंतु सद्धाय शीलं रक्षन्तु सब्बदा भावना भिरता होंतु गच्छन्तु देवतागता. गच्छन्तु म्हणजे जाणे, देवतागता म्हणजे देवतागतीला जाणे. मग कसं जायचं आहे देवतागतीला? ते आधी सांगितलेलं आहे, दानं ददंतु सद्धाय, श्रद्धायुक्त चित्ताने दान देणे. मग त्यामध्ये सांगितलेलं आहे का किती रुपयांचं दान देणे, कोणतं दान देणे, काय दान देणे, कसं दान देणे? नाही. त्यामध्ये उल्लेख आहे की श्रद्धायुक्त चित्ताने दान देणे. जर आपण श्रद्धायुक्त चित्ताने दान दिलं तर त्याचा आपल्याला लाभ होतो. अन्यथा श्रद्धायुक्त चित्ताने जर आपण दान नाही दिलं, फोटो काढण्याच्या उद्देशाने जर आपण दान दिलं तर आपल्याला त्याचा लाभ होत नाही. श्रद्धायुक्त चित्ताने दान द्यायचं आहे. बरं, मग दान द्यायचं आहे, कोणाला द्यायचं आहे, कुठे द्यायचं आहे, तेही महत्वाचं आहे. कुठेही दान दिल्याने पुण्य लागत नाही. ज्या ठिकाणी सुपीक जमीन आहे त्या ठिकाणी जर आपण पेरणी केली तर काय होतं, तिथं चांगल्या प्रकारे पीक उगवल्या जातं. खडकाळ जमिनीवर जर आपण बीजारोपण केलं तर चांगल्या प्रकारे पीक उगवेल का? नाही उगवणार. मग सुपीक जमीन कोणती आहे? तुमच्या समोरच आहे सुपीक जमीन, म्हणजे भिक्खू संघ. भिक्खू संघ जी आहे तर ती सुपीक जमीन आहे. भिक्षू भिक्खू संघाला दिलेलं जे दान आहे तर ते महाफल महाफलदायी आहे, चिरकाल चिरकालपर्यंत टिकणार आहे. मग तुम्ही म्हणाल भंतेजी, आता तुम्ही भंतेजी आहात म्हणून तुम्ही सांगतात की भिक्खू संघाला दान दिलेला लाभाचा आहे. तसं नाही. का लाभाचा आहे? कारण भिक्षू जे असतात तर ते महान त्यागी असतात. कशा प्रकारे त्यागी आहेत? वरवर दिसणारे त्याग आहेत तीन प्रकारचे. डोक्याचं आणि दाढीचं मुंडन करून राहतात. आपण राहू शकतो का? नाही राहू शकत.
त्यानंतर सगळ्या प्रकारचे चांगले चांगले वस्त्र, रंगीबेरंगी वस्त्र सोडून देतात आणि एकाच प्रकारचं जे काषाय वस्त्र आहे तर ते धारण करून राहतात. आपल्याला शक्य आहे का एकाच प्रकारचे कपडे घालणं, परिधान करणं? शक्य नाही. त्यानंतर घर दार प्रपंच आई वडील सोडून समाज मंदिरामध्ये किंवा विहारामध्ये राहता. आपण राहू शकतो का? नाही राहू शकत आपण. तर वर वर दिसणारे जे तीन त्याग आहेत तर ते त्यांनी केलेले आहेत आणि त्या पाठीमागं अजून जे त्याग आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये त्याग आहे. तर त्यागी सत्पुरुषांना दिलेलं जे दान आहे तर ते त्यातून आपल्याला लाभ होत असतो. म्हणून दानं ददंतु सद्धाय, श्रद्धायुक्त चित्ताने दान द्यायचं आहे, भिक्खू संघाला दान द्यायचं आहे. त्यानंतर दानं ददंतु सद्धाय सीलं रक्षंतु सब्बदा, सदा सर्वदा कशाचं पालन करायचं आहे? शीलाचं पालन करायचं आहे. उपासकांसाठी पंचशील जे आहे तर ते अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला नेहमी पंचशील दिला जातं, आताही पंचशील दिलेलं आहे. पद्धत अशी झालेली आहे की पंचशील देताना आपण पंचशील म्हणतो, पण पालन करतो किती प्रमाणात करतो? तर नुसतं म्हणल्याने त्याचा लाभ होत नाही, पंचशील पालन केल्याने त्याचा लाभ होत असतो. पंचशील पालन केल्याचे फायदे सुद्धा आहेत आणि पंचशील मोडल्याचे तोटे सुद्धा आहेत. तर ते निवांत कधीतरी तुम्हाला सांगण्यात येईल. त्यानंतर जे महिन्यातले चार दिवस असतात तर ते उपोसथाचे आहेत. त्या दिवशी सर्वांना अष्टशीलाचं पालन करायचं आहे. अष्टशीलाचं पालन केल्याने महापुण्याचा लाभ होत असतो. म्हणजे काय आहे, शीलं रक्षंतु सब्बदा, सदा सर्वदा पवित्र अशा शीलांचं पालन करायचं आहे. आणि त्यानंतर भावना भीरता होंतु, भावना भीरता म्हणजे भावनेमध्ये रत राहायचं आहे. तर कोणत्या भावनेमध्ये रत राहायचं आहे? जी कुशल भावना आहे त्या कुशल भावनेमध्ये आपलं मन जे आहे तर ते लावायचं आहे. कुशल भावना, दानशील समाधीची जी कुशल भावना आहे त्यामध्ये आपलं मन लावायचं आहे. पापकर्मामध्ये कधीही मन नाही लागलं पाहिजे. तर त्यालाच म्हणतात भावना भीरता होंतु, म्हणजे सदा सर्वदा जागरूक राहणे, सजग राहणे, कुशल चित्तामध्ये वावरणे, कुशल चित्तामध्ये वास करणे. नेहमी विचार जो आहे तर तो कोणाचंही चांगलं झालं पाहिजे, सर्वांना धम्माचा लाभ झाला पाहिजे, असा जर विचार करून आपण चालत राहिलो तर आपल्याला त्या धम्माचा लाभ होतो. अन्यथा आपण एक तास, दोन तास, तीन तास एका आसनावर मांडी घालून डोळे लावून जरी बसलो तरी ते ध्यान नाही, त्याचा आपल्याला लाभ होत नाही. क्षणभराचं जे तुमचं कुशल चित्त आहे तर त्याचे पुण्य होऊन पडतात, त्याचे पुण्यकर्म होतात क्षणभराचं जे कुशल चित्त आहे. त्यामुळं तशा कुशल भावनेमध्ये रत राहायचं आहे, म्हणजे व्यस्त राहायचं आहे. आणि त्यानंतर सांगतात की मग गच्छंतु देवतागता, हे तीन प्रकारे पालन केलेले जे व्यक्ती असतात तर तेच देवतागतीला म्हणजे सुगतीला जातात.
जर ह्या तीन गोष्टी नाही केल्या आणि कितीही वेगवेगळ्या प्रकारचे कर्मकांड केले तरीही तो व्यक्ती सुगतीला जाऊ शकत नाही. त्यामुळे उपासक आणि उपासिकांनो, पौर्णिमेचा दिवस जो आहे तो तो अत्यंत महत्त्वाचा आहे. पौर्णिमेच्या दिवसाचं औचित्य साधून जेही तुम्ही धम्म श्रवण करत आहात हे सुद्धा महापुण्याचं आहे. कारण कालेन धम्म श्रवणं एतं मंगलमुत्तम. काळानुसार धम्म ऐकणे हे सुद्धा काय आहे? उत्तम मंगल आहे. ज्यांचे पुण्यकर्म असतात त्यांना धम्म ऐकायला मिळतो. ज्यांचे पुण्यकर्म नसतात त्यांच्यासाठी काय आहे? पाऊस आलेला आहे, लाईट गेलेली आहे, भोजनाची वेळ आहे, तब्येत खराब आहे, त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण ज्यांचे पुण्यकर्म आहे त्या त्यांच्यासाठी काय आहे? भंतेजी येणार आहेत, पौर्णिमेचा दिवस आहे, चांगला दिवस आहे, धम्म ऐकला पाहिजे, त्यांच्यासाठी ही गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही पुण्यवान आहात की तुम्हाला धम्म ऐकायला मिळत आहे. तर नेहमी या तीन गोष्टीमध्ये वृद्धी करायची आहे, दानामध्ये, शीलामध्ये आणि समाधीमध्ये. जसा आजचा प्रसंग आहे त्याचप्रमाणे नेहमी अशा चांगल्या चांगल्या प्रसंगावर धम्म ऐकत जा आणि कुशल कर्म करत जा. तर आजच्यासाठी जास्त काही न बोलता, कारण पूज्य भंतेजी पण बोलणार आहे, तर मी इथेच थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण सुखी हो, सुखी हो, सुखी हो.